आजच्या कृषी क्षेत्रातील मोठ्या बातम्या, शासनाच्या घोषणा, अनुदानातले बदल, खरेदी धोरणे आणि बाजारभावांमधील हालचाल सर्व काही तुम्ही पाहणार आहात या व्हिडिओच्या माध्यमातून. कर्जनिवारण योजनेसाठी शेतकरीनिहाय माहिती द्या. सोमवारपर्यंत माहिती देण्याच्या सहकार आयुक्तालयाच्या बँकांना सूचना. अर्थसंकल्पात तरतुदींसह योग्य त्या घोषणेचे सूतोवाच शक्य. राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासंदर्भात निश्चित केलेली माहिती सर्व बँकांनी ऑनलाईनद्वारे येत्या सोमवारपर्यंत भरावी आणि याबाबत विभागीय सहनिबंधक तसेच जिल्हा उपनिबंधकांना योग्य तो पाठपुरावठा करावा अशी महत्त्वपूर्ण सूचना सहकार आयुक्तालयाने दिलेल्या आहेत. अजित पवार यांच्या मृत्यूचे राजकारण बंद करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्वच नेत्यांना खडसावले. निरर्थक आणि चुकीच्या वादविवादावर केली नाराजी व्यक्त. सुनेत्रा पवार यांच्या शपथविधीबाबत आता शिवसेना शिंदे गटाकडून देखील विधाने केली जात आहेत आणि यावर नागपुरामध्ये माध्यमांशी बोलताना फडणवीस यांनी नाराजी व्यक्त केली. राज्यातील शेतजमिनींच्या पोटेशनची आता मोजणी, प्रत्येक भूखंडाला मिळणार भू आधार क्रमांक. सातबारा उतार्याप्रमाणे प्रत्येक जाग्याचा नकाशा उपलब्ध होईल. पीक विमा नुकसान भरपाईसाठी बँकांकडे अचूक डिजिटल माहिती उपलब्ध असणार आहे. जमिनीच्या व्यवहारपूर्वी मोजणीची प्रक्रिया जलद आणि पारदर्शक होईल. जालना जळगाव रेल्वे मार्ग भूसंपादन प्रक्रिया आली शेवटच्या टप्प्यात. एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटर रेल्वे प्रकल्प ठरणार खानदेश आणि मराठवाड्याच्या विकासाचा दुवा. यासाठी सुमारे सात हजार एकशे पाच कोटी रुपये इतका खर्च येणार आहे. लाडक्या बहिणींना दिलासा, पोर्टल पुन्हा सुरू. एकतीस मार्च पर्यंत केवायसीची संधी, रखडलेले हप्ते लवकरच जमा होणार. ज्या महिलांनी माहिती भरताना चुकीचा पर्याय निवडला होता त्यांना आता आपल्या अर्जात ऑनलाईन सुधारणा करता येणार आहे. ही दुरुस्ती करण्याची अंतिम मुदत एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत वाढवण्यात आली आहे. ट्रेड डीलमुळे कापसाची आयात वाढणार, निर्यातीकडे मात्र दुर्लक्ष. शेतकरी संकटात आणि कापड उद्योगांचं चाकभलं होण्याची चिन्हे. लोकसभा पाचव्या दिवशी ठप्प, विरोधी सदस्यांचा गोंधळ. सोमवारी अर्थसंकल्पावर चर्चा. निलंबित केलेल्या आठ खासदारांसह विरोधी पक्षाच्या सदस्यांनी संसदेबाहेर निदर्शने केले. यामध्ये काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी याही सहभागी झाल्या होत्या. कोकणात काजू बी प्रति किलो एकशे साठ रुपये. साटोली बेडशी बाजारपेठेमध्ये हंगामीतील खरेदीचा शुभारंभ. गेल्या वर्षाच्या सुरुवातीला दर एकशे पस्तीस रुपये प्रति किलो होता. यंदाचा सुरुवातीला चांगला दर मिळून तो वाढ वाढावा अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. पुनर्गठन की संपूर्ण कर्जमाफी, सहकारी सेवा आणि सोसायट्यांसह शेतकरी देखील संभ्रमात. राज्य शासनाने अतिवृष्टीने नुकसान झालेल्या भागात पीक कर्ज पुनर्गठनाचा आदेश काढलाय. एकीकडे कर्जाची माफी करा आणि दुसरीकडे पुनर्गठन तसेच कर्जमाफीची भाषा सुरू आहे आणि या स्थितीत नेमकं काय होणार याबाबत शेतकरी व गावागावातील सहकारी सेवा सोसायट्या मात्र संभ्रमा अवस्थेत दिसत आहेत. आता मजुरांना जी रामजीची प्रतीक्षा, मनरेगाची जागा घेणार व्ही बी ग्रामजी योजना, शंभर ऐवजी मिळणार एकशे पंचवीस दिवस रोजगार. परिवहन मंत्र्यांनी फेटाळला एस टी भाडेवाढीचा प्रस्ताव, सरनाईक यांच्याकडून अधिकाऱ्यांची कानउघडणी.
भूसंपादनाची माहिती ऑनलाईन, शेतकऱ्यांची पायपीट थांबवण्यासाठी राज्य शासनाने घेतलाय निर्णय. आता जमिनीच्या संपादनाचा अंतिम निवाडा, भरपाईची रक्कम आणि संपूर्ण कार्यवाहीचा सारांश जिल्हाधिकाऱ्यांच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करणे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. वजन काट्यांबाबत शंका असल्यास तक्रार करा. राज्याच्या साखर कारखान्यातील वजन काट्यांची पडताळणी पूर्ण. शेतकऱ्यांना जर ऊसाच्या वजनाबाबत कोणतीही शंका किंवा तक्रार असल्यास त्यांनी आपल्या वाहनाचे वजन साखर कारखान्याबाहेरील अधिकृत वजन काट्यावर करून घ्यावे व वजनाबाबतची रितसर पावती घ्यावी, असं आवाहन करण्यात आलेलं आहे. विलिनीकरणाचा निर्णय सुनेत्रा पवारच घेतील, आमदार रोहित पाटील यांनी पवार यांचं स्पष्टीकरण. नऊ नंतर चर्चा. रोहित पवार यांनी असा दावा केलाय की सुनेत्रा पवार नऊ फेब्रुवारी नंतर विलिनीकरणावर चर्चा करू शकतात. दहा ग्राम सोन्यासाठी मोजावे लागतायत पन्नास टन ऊसाचे पैसे. शेतकऱ्यांना मुलीच्या लग्नात मंगळसूत्र सुद्धा खरेदी करणं झालंय जिकरीचं. सोन्याच्या वाढत्या किमतींमुळे शेतकऱ्यांची लग्न सराईमध्ये अडचण. शेतकऱ्यांच्या डोक्यावर तेहतीस लाख कोटी रुपयांचं कृषी कर्ज, तरीही केंद्राकडून कर्जमाफीचा कोणताही प्रस्ताव नाही. देशातील शेतकऱ्यांवर सध्या सुमारे तेहतीस लाख कोटी रुपयांचं कृषी कर्ज आहे. त्यात महाराष्ट्र, राजस्थान, इतर कोणत्याही राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याबाबत केंद्र सरकारच्या विचाराधीन सध्या कोणताही प्रस्ताव नाही, असं स्पष्ट भूमिका केंद्र सरकारने घेतली. चंद्रपूर जिल्ह्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. प्रलंबित एकशे तीन कोटींवर धान चुकारे मंजूर. वाशिम जिल्ह्यात संभाव्य पाणी टंचाईची धग, प्रशासनाचा दोन पॉईंट चौऱ्याहत्तर कोटींचा कृती आराखडा तयार. जिल्हाधिकाऱ्यांची मंजुरी. दोनशे एकोणतीस गावात विविध दोनशे अडतीस उपाययोजना, विहीर अधिग्रहणासह नव्या विंधीन विहिरी प्रस्तावित. यंदाच्या एक ऑक्टोबर ते तीस जून दरम्यानच्या पाणी टंचाई कृती आराखड्याअंतर्गत प्रशासनाने वीस गावांमध्ये नवीन विंधन विहिरींची कामे प्रस्तावित केली. त्यामध्ये सर्वाधिक नऊ विंधन विहिरी मालेगाव तालुक्यात प्रस्तावित आहेत. सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वे प्रकल्पासाठी राज्य शासनाकडून एकशे पन्नास कोटींचा निधी वितरित. जिल्ह्यासाठी महत्त्वाचे असलेल्या प्रकल्पाला आणखीन गती मिळणार. दिव्यांग विवाह प्रोत्साहन योजनेचे अनुदान चार पटीने वाढले. यापूर्वी या योजनेअंतर्गत विवाहित दिव्यांग जोडप्यांना पन्नास हजार रुपये इतके अनुदान दिले जात होते. मात्र नव्या शासन निर्णयानुसार या रकमेतील मोठी वाढ करण्यात आली. दिव्यांग आणि अव्यंग विवाहासाठी एक लाख पन्नास हजार रुपये तर दिव्यांग आणि दिव्यांग विवाहासाठी दोन लाख पन्नास हजार रुपये इतकं अनुदान देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. डिजिटल फसवणूक झाल्यास मिळेल पंचवीस हजारांची भरपाई. भारतीय रिझर्व्ह बँकेचा ऐतिहासिक निर्णय. एकूण डिजिटल फसवणुकीपैकी दोन तृतीयांश म्हणजे पन्नास हजार रुपयांच्या आतील आहेत. अशा छोट्या रकमांच्या व्यवहारांना या निर्णयाचा जास्त फायदा होईल. अमरावती जिल्ह्यात धामणगाव तालुक्यातील चारशे लाडक्या बहिणी झाल्या पुरुष. अंगणवाडी सेविकांच्या सर्वेक्षणात उघड. सेतू संचालकांचा केवायसी मध्ये घोळ. सर्वसामान्य कुटुंबाला आधार देणाऱ्या लाडकी बहीण योजनेची केवायसी करताना विचारलेल्या दोन प्रश्नांनी तालुक्यामधील अपात्र ठरलेल्या दीड हजार लाडक्या बहिणींच्या सर्वेक्षणात तब्बल चारशे लाडक्या बहिणींना पुरुष करण्यात आल्याची धक्कादायक माहिती सर्वेक्षणातून पुढे आलेली आहे.
भंडारा जिल्ह्यात जलजीवन मिशनला निधीचा ठणठणा, तब्बल दोनशे एक्क्याण्णव योजनांची कामे रखडली, सहाशे ब्याण्णव पाणी पुरवठा योजनांचे भवितव्य टांगणीला. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, कर्जमाफीसाठी स्थापन केलेल्या समितीत महत्त्वाच्या सदस्यांचा समावेश. राज्यातील शेतकऱ्यांसाठी बनवलेल्या समितीत आणखीन काही महत्त्वाच्या सदस्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. समितीमध्ये अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव तसंच कृषी आयुक्त आणि महा I T महा आय टीच्या व्यवस्थापकीय संचालकांचा देखील यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. अकोला जिल्ह्यात पाणी टंचाई उपाययोजनांसाठी एकशे अठ्ठ्याऐंशी गावात सर्वेक्षण होणार, दोनशे सतरा उपाययोजनांची कामे गावांमध्ये होणार. जळगाव जिल्ह्यातील भडगावात मका खरेदी केंद्राला टाळे, कोटा वाढवून मिळण्याची प्रतीक्षा. तालुक्यातील शेतकऱ्यांचा रोष, शासनाने तातडीने निर्णय घ्यावा, शेतकी संघाची मागणी. मुंबई नाशिक सहापदरीकरणाचे काम संथगतीने, प्रवाशांना मनस्ताप, वाहतूक कोंडीचा प्रश्न कायम, महामार्गावर होते वाहतूक पूर्णपणे ठप्प, दुरुस्तीची मागणी. लाळ खुरकतच्या लसीकरणाची तेरा फेब्रुवारीपासून आठवी फेरी. रोगाला प्रतिबंध करण्यासाठी लसीकरणाची आठवी फेरी राबवण्यात येणार आहे. त्यानंतर सलग तीन वर्ष या रोगाचा प्रादुर्भाव आढळून न आल्यास राज्य लाळ खुरकत मुक्त म्हणून घोषित करण्यात येणार आहे. परिणामी राज्यातून मांस निर्यात करण्याची संधी मिळणार आहे. शेतकऱ्यांना मोठा दिलासा, किसान क्रेडिट कार्डची वैधता सहा वर्षांपर्यंत वाढणार. भारतीय रिझर्व्ह बँक किसान क्रेडिट कार्ड योजनेबाबत बँकांना लवकरच नवीनच सुधारित मार्गदर्शक तत्त्वे जारी करणार आहेत आणि याचा थेट फायदा शेतकऱ्यांना होईल. बीड जिल्ह्यात गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार योजनेसाठी दोनशे पंधरा कोटींचा मास्टर प्लॅन सरकारकडे सादर केला. जिल्हाधिकाऱ्यांना आराखडा, एक हजार दोनशे वीस कामे करण्याचा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेला आहे. जालना कृषी उत्पन्न बाजार समितीत तुरीला आठ हजार सहाशे पन्नास रुपयांचा उच्चांकी भाव, सोयाबीन आणि कापसाची आवक वाढली. गडचिरोली जिल्ह्यात धान खरेदीचा काळा बाजार, ब्लॅक लिस्टेड राईस मिलमध्येच केंद्र थाटले, कोंडाळात प्रकार उघडकीस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक ठोका, शेअर करा आणि अशा दैनंदिन शेतकरी बातम्या अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा.